रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. राज्याच्या कृषी आयुक्तांच्या पदनामाचा गैरवापर करण्याचा प्रकार पुण्यात आढळला असून कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी ही बाब गांभीर्यानं घेत संबंधितावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी त्यांच्या पथकानं संबंधिताच्या कार्यालयाला भेट देऊन हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या कंपनीला भेट दिल्याचं उघड झालंय. त्यामुळे कोकाटे यांचे नाव तसेच आयुक्तांच्या पदनामाचा गैरवापर करून राज्य सरकारची फसवणूक झाली आहे का याचीही आता चौकशी सुरू करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर येथील समर्थ क्रॉप केअर कंपनीच्या संचालकानं आपल्या नावापुढे कृषी आयुक्त लिहिलेला फलक कार्यालयाबाहेर लावल्याचा प्रकार उघडकीस आलाय. राज्याच्या कृषी आयुक्तांच्या पदनामाचा आयुक्तांखेरीज वापर करणं कायद्याचा भंग आहे. याबाबत तक्रार आल्यानंतर कृषी आयुक्त सूरज मांढरे यांना कल्पना देण्यात आली. त्यानंतर मांढरे यांनी घटनास्थळाची पाहणी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश काचोळे यांना दिले. त्यानुसार हडपसर येथील संबंधित कंपनीच्या कार्यालयात जाऊन चौकशी आणि पडताळणी करण्यात आली. पडताळणीमध्ये प्रशांत गवळी यांनी आपल्या नावासमोर कृषी आयुक्त म्हणून लावले असून त्याचा फलक कार्यालयाबाहेर लावल्याचं सिद्ध झालं. कृषी आयुक्त नावावर अतिशय बारीक अक्षरात सन्माननीय असं लिहिलेलं आहे, असंही काचोळे यांनी सांगितलंय. या पडताळणीमध्ये गवळी यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना आपल्या कार्यालयात बोलावल्याचं स्पष्ट झालं. कृषी आयुक्त या पदनामाचा गैरवापर होत असल्यानं याबाबत हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. याबाबत पोलिसांना मंत्री आणि आयुक्तांचा नावाचा गैरवापर करून काही गैरकारभार होत आहे का याचीही चौकशी करण्याचं सांगितलंय, असं त्यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.